तर आम्ही असे रेडी झालो आहोत, मी आणि माझी चिमुताई. ॲक्च्युली मला जायचं kittu ला घेऊन हॉस्पिटललाच. नानू आली सोबत माझी. चला बाय. नाही देत मी फोन, जा.
कोण मारलं, कोण मारलं? मम्मा मम्मा मम्मा, आप कर, आप कर, आप कर, आप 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 कर.
वाचा. किट्टू वगैरे गेलं असं पॅक, because आम्ही चाललो आता हॉस्पिटलला. Kittu, vaccination is must needed, but त्याला लागलंही खूप आहे, तर त्याच्यामुळे आई शपथ रेडी तर झालं. माझी तब्येत ठीक नाही आहे. आणि हे आमचे कितू मामा असं सांगते मी, खूप जड आहे. कितू कुठे चालला कितू? कुठे? भुरी भुरी है ना?
किट्टू भैया, किट्टू भैया हॉस्पिटलला, किट्टू भैया हॉस्पिटलला लोकांच्या मांजरीचा मार खाऊन आलाय. किट्टू भैया लोकांच्या मांजरीचा मार खाऊन आलाय.
काय नाही गो, ब्रेव आहे तो. ठीक सर
किट्टू भैया
सारा कितू हाथ
सोमवार
चलो.
लड्डू ऑपरेशन.
हाँ क्या हम इसका देखेंगे ना, क्या बोलते.
किट्ट्या डर गया,
आवाज ही इतना है ना, उससे डरा होगा.
घाबरलंस का रे टकलू?
आणि आमचं हे टाकू. नानू नानू टाटा करू दे सगळ्यांना, सगळ्यांना टाटा कर. टाटा से टाटा टाटा. पप्पी दे हा हा. चल बाय. तो मैं नाही, मराठी अर्धी झाली ना, अर्धी इंग्लिश झाली ब्लॉगमध्ये, तर ठीक आहे, हिंदी झाली. I mean आम्ही आलो पेट केअरमध्ये किट्टाला वॅक्सिनेशन द्यायला. इमो तू कुठे आलो आपण मामा? कुठे आलो? कुठे आलो? बुबू. आणि आता त्याचा आवाज पूर्ण असा ब्लॉक झाला. आधी तरी आणायचं दादी.
काय करतो?
हाँ, आजा. टेम्परेचर में ठीक है ना? मैंने नॉर्मल बोला.
कधी
हाँ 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 इधर ना.
हटाओ.
नहीं कुछ कर रही, नहीं कुछ कर रही. अरे नहीं कुछ कर रही.
इंजेक्शन घ्यायचं बेटा. वॅक्सिनचं इंजेक्शन आहे, ताप येतं.
हाँ हाँ हाँ
इंजेक्शन ताप
कि तू इंजेक्शन खाएगा अभी है क्या?
किती टाइम झाला असेल लास्ट वॅक्सिन?
किसका कि तो मेरा ना
तेरे को क्यों गरीब लग रहा है क्या?
बच्चा किसका है? मेरा है क्या? नहीं दिखाएंगे क्या?
छोटी इधर आ, छोटी इकडे ये.
क्या हो गया?
छोटी इकडे बघ, काय घेऊन आली तू तिथून जाऊन?
नहीं दीदी को काटेगा.
अगे भोले, ठेव तिथं त्यांच्या.
बाहर आ किटू नहीं तोड़ने का बेटा,
देखो तो बोल रही मैं ग्लव्स पहनो बोल के.
वो उसको समझ में आ चुका है. संभालू सकता मैं कुछ बोल रही हूँ, उसको पकड़ना चाह
ले.
हाँ काय कुठे आलं डोकू?
इकडं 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 इकडं.
दीदी मैंने बहुत तारीफ की थी, मोटे बहुत नहीं की थी क्या? गुस्सा बुरा लग रहा होगा. नहीं वो दो... आता या किट्टाचं न्यूटर तर झालंय, मग दादीला आणायला चाललंय. मी एवढी छान तारीफ केली त्याची की किट्टू एवढा छान आहे, असं आहे तसं आहे. मे बी तो आजारी आहे ना म्हणून तुम्हाला रिॲक्ट नाही करत आहे. बट हा एरिया मे बी तुम्हाला माहिती असेल कुठे जा कुठे आहे मी सध्याला. If you know. मी आता एवढं फास्ट चालले because दादींना आणायचे. दादी खूप वेळ तिथे बसल्यात, त्यांना म्हटलं थांबा मी येते म्हणून, बिचारे येऊन थांबलात. आणि let's see
ती गाडी भाडं भरून येत आहे उगाच.
हो, म्हणून ते सकाळ कोणती म्हणेल.
हे आमचं दादी आणि आम्ही आता चाललो घरी.
ते खेल रहे इनको
बाई, हे कोटी दिसत आहे बघ.
वॅक्सिनेशन झालं.
हा.
अच्छा
का?
कोण घरी?
फोन निकालते उधर से direct.
अरे हरामी, बैठ जा शांति से.
This is the love language of her. हरामी बोल.
क्या हो गया किट्ट्या?
हाँ
जा.
बस कहाँ लेके गए थे? कहीं तो नहीं लेके गए थे. चिमू, आताच तर काढली चप्पल, तिथे ठेवण्या परत जा. चिमुडा, चि चप्पल नाही तर तिथंच ठेवायचं. दादी बस ना. हा हम्म.